नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई 2025 तुमच्या खात्यात पैसे आले का? मोबाईलवर फक्त 2 मिनिटात तपासा. तर चला मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. जून ते सप्टेंबर 2025 या काळात झालेल्या अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते त्यांच्यासाठी सरकारने तब्बल 215 कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही मदत कोणत्याही माध्यमाशिवाय थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जात आहे. शेतकऱ्यांना पुन्हा उभं राहण्यासाठी आणि शेतीची पुनर्बांधणी करण्यासाठी हे अनुदान अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, या मोठ्या आर्थिक मदतीचे वितरण पारदर्शक पद्धतीने करण्यासाठी सरकारने एक ऑनलाईन व्यवस्था उपलब्ध केली आहे. त्यामुळे तुमचा पैसा तुमच्या खात्यात जमा झाला आहे की नाही हे तुम्ही घरबसल्या मोबाईलवर कसे तपासू शकता? तर शेतकरी मित्रांनो, याबाबतची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर आता अनुदान स्थिती तपासणे का आहे महत्त्वाचे? तर आता शेतकरी मित्रांनो, सरकारी अनुदान जाहीर झाल्यावर सुरुवातीला अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास विलंब झाला होता. तर आता शेतकरी मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांचे गोंधळ निर्माण झाले होते, परंतु आता ही प्रक्रिया व्यवस्थित सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, अनुदान तुमच्या खात्यात जमा झाले आहे की नाही हे तपासणे फार महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे पारदर्शकता तुम्हाला तुमच्या हक्काची रक्कम नेमकी कधी जमा झालेली आहे, कधी जमा होणार आहे हे कळते. गोंधळ तर दूर, पैसे मिळाले नाहीत तर नेमकी समस्या काय आहे हे कळण्यास मदत अतिवृष्टी नुकसान भरपाई तपासण्याची सोपी ऑनलाईन पद्धत आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे की नाही आणि रक्कम जमा झाली आहे की नाही, तर आता हे तपासण्यासाठी खालीलप्रमाणे पुढीलप्रमाणे सोप्या पद्धतीने बघा.
तर शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे, शेतकऱ्यांनी आपल्या आधार कार्डची माहिती बँक खात्याशी जोडलेली असणं फार गरजेचं आहे. तर आता याची खात्री करून घेणंही गरजेचं आहे, ज्यामुळे भविष्यात कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. अत्यंत विचार अतिवृष्टी नुकसान भरपाई तपासण्याची ही ऑनलाईन पद्धत शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरलेली आहे. सरकारने उपलब्ध करून दिलेल्या या सुविधांचा सर्व शेतकऱ्यांनी पुरेपूर लाभ घ्यावा आणि आपल्या हक्काची मदत वेळेत मिळवावी. ही माहिती उपलब्ध वाटल्यास तुम्हाला इतर शेतकरी मित्रांना पण नक्की शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.